तर हॅलो सर्वांना, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर खूप दिवसापासून माझे व्हिडिओज नाही आलेत, कारण मी जेव्हा स्टार्ट केला तेव्हा असं विचार केलेला की रोज रोज व्हिडिओ टाकणार, मला टाईम भेटेल सगळं म्हणजे व्हिडिओ तयार करायचा. पण कसं आहे ना, घरात आपण राहिलो ना की कामं आपली वाढत जातात आणि आपण बाहेर कामाला जर गेलो म्हणजे जॉब जर करत असलो ना तर आपली कामं पटपट पटपट होतात, पण ते कामं होऊन आपण कामाला जातो. पण आपण जेव्हा घरात असतो ना तेव्हा आपली कामं संपत नाही. आता हे ते ते सगळीकडे लक्षात जातं, म्हणजे आता हे राहिले, ते राहिले, ते काम राहिले, म्हणजे कामं दिवसभर जरी केली ना तरी पण ती उरकतच नाही कामं. ते प्रत्येक गृहिणींनाच माहीत असेल. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, मला व्हिडिओ काढायला टॉपिकच नाही आहे काही. तर टॉपिक म्हणायचं तर म्हणजे कसं कंटेंट पाहिजे असतं ना, जे मसालेदार काहीतरी खबरा अशा व्हिडिओमध्ये पाहिजे असतात, तसं काही नाही आहे माझ्याकडं. तरी पण काढला आहे मी व्हिडिओ. आणि हां, मी त्या दिवशी माझ्या या व्हिडिओवरती स्टॉप केलं होता की मी आमच्या बाबूला बघायला चालले, म्हणजे माझ्या भावाच्या मुलाला बघायला चाललेली. आणि त्याच्यानंतर मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की आमच्या बाबूला बघायला मी पुण्याला गेले, मी तिकडचा व्हिडिओ टाकेल. पण कसं आहे ना, हॉस्पिटलमध्ये ना शूट नाही करून दिला. आणि मेन म्हणजे मी एकच दिवस राहिले आणि दुसऱ्या दिवशी लगेच आले. आणि आमचा बाबू ना खूप रडत होता, खूप, म्हणजे तो ना कोणाकडेच राहत नव्हता, एवढं रडत होता. आणि लहान बाळ असल्यामुळं कसं टेन्शन येतं ना की बाबा का रडतोय, प्रत्येकालाच टेन्शन होतं. त्यामुळे दोनदा तीनदा डॉक्टर पण येऊन गेलेले. डॉक्टर बोलले की एवढं काय सिरियस नाही आहे, लहान पोरं आहेत ती रडतातच. पण कसं आहे ना, ते लहान मुलं आहेत, त्यांना म्हणजे आतमधून काय दुखतं किंवा काय हे आपल्याला कळत नाही ना, लहान मुलं. आणि कसं माहिती आहे का, लहान मुलांचं आपल्याला कळून येत नाही की काय दुखतं आहे काय नाही दुखत आहे, त्यांना काय सांगता येत नाही, तर ते रडूनच सांगतात ना. तर मग आपल्याला भीती वाटते की बाबा नेमके याचं पोट फुगलं आहे किंवा पोट दुखतं आहे. आणि ताण आहे ना 1-2 दिवसाचं बाळ, त्यामुळं मग टेन्शन होतं थोडं. आणि नंतर त्याची सोनोग्राफी केली ना, तर त्याच्यामध्ये त्याला सांगितलं की किडनीला थोडी सूज आहे. मग त्याच्यामध्ये आणखीनच टेन्शन. तर तिथल्या डॉक्टरनी जे सांगितलं ना किडनीला सूज आहे, कारण तिला प्रेग्नन्सीमध्ये 5व्या महिन्यात जेव्हा आपण ॲनोमॅली स्कॅन करतो 5व्या महिन्याची, तेव्हा आपण म्हणजे डॉक्टर बघत असतात की त्याचे नखं, त्याचे डोळे व्यवस्थित आहेत का, त्याचे हात म्हणजे व्यवस्थित वाढ होती आहे का. तर तेव्हाच त्यांना कळलेलं की त्याला किडनीला सूज आहे.
सातव्या महिन्यात जेव्हा सोनोग्राफी केली तेव्हा पण त्याच्यामध्ये थोडी सूज जास्त वाढली होती. पण नवव्या महिन्यातली सोनोग्राफी जेव्हा केलेली ना, म्हणजे तिला त्रास होत होता तेव्हा तिला ॲडमिट केलेलं, तेव्हा तिला सोनोग्राफी केली नवव्या महिन्यातली, तेव्हा ते म्हणजे जी सूज होती ना बाळाची ती पूर्णपणे नॉर्मल झाली, त्यामुळे आम्ही खूप आनंदी होतो. आणि आता परत त्या बाळ रडत होतं ना, म्हणून त्याला सांगितलं होतं डॉक्टरांना की थोडं त्याला प्रॉब्लेम होता असं सोनोग्राफीमध्ये. तर त्यांनी परत सोनोग्राफी करून बघितली तर थोडीशी सूज आहे, पण डॉक्टर बोलले अजून 3 महिन्यांनी करून बघा की कशी आहे, वाढते की नाही वाढते, म्हणून ते टेन्शन आहे. म्हणून त्याचा बारसा पण आम्ही नाही केला आहे, बारसा पण थांबवला आहे, कारण कसं लहान बाळ त्याला इन्फेक्शन पण लगेच होतं. आणि म्हणजे मेन करून म्हणजे कसं मस्त माहिती आहे का, म्हणजे आता राग मानून घेऊ नका, पण बाळ झालं ना की पाहुण्यांना जरा कमीच बोलवायचं, हा म्हणजे सांगायचं, राग आला तर आला ते सांगायचं जरा तुम्ही येऊ नका बघायला, कारण कसं असतं माहिती आहे का, ते बघून जाणार, त्यांच्या मनात काहीच नसतं, पण कसं आपल्या बाळाला इन्फेक्शन होतं, म्हणजे हे उचलणार तो उचलणार ते उचलणार, तर कसं जरी हात धुवून घेतले ना तरी पण म्हणजे माझी मोठी मुलगी आहे ना, तिला इन्फेक्शन झालं होतं का, ती किती 1 महिन्याच्या आतमध्येच तिला इन्फेक्शन झालं होतं, तिला ताप आलेला. मोस्टली लहान मुलांना ताप येत नाहीत, जे 1 महिन्याचे असतात, 1.5 महिन्याचे असतात त्यांना ताप येत नाही, त्यांना काहीतरी इन्फेक्शन झालेलं असतं म्हणून त्यांना ताप येत असतो असं आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं. आणि तिला ताप आलेला म्हणजे भयंकर ताप होता, ती दूध पण घेत नव्हती, दूध पिलेलं पण तिचं सगळं बाहेर पडत होतं. आणि दूध बाहेर पडलं ना की ते नाकातोंडातून पडायचं, म्हणजे नाकातून पण आहे ना असं पूर्ण यायचं ते दूध बाहेर, म्हणजे जेवढं प्यायची ना तेवढं ते दूध बाहेर यायचं आणि ते नाकातोंडातून बाहेर यायचं. त्यामुळं मग कसं माहिती का, भीती वाटायची ना, डोळे बिळे पांढरे करायची ती, आणि लहान बाळ आणि पहिलंच आमच्या घरातलं बाळ, त्यामुळे भीती वाटायची. आणि आईकडे असल्यामुळं तर जास्तच भीती होती, कारण तुम्हाला तर माहितीच आहे आपण माहेरी गेलो किती आपल्या मुलांना सांभाळायला लागतं काही झालं तरी. त्यामुळं आमच्या घरातले सगळे घाबरलेले, माझी मम्मी वगैरे. पण नंतर कसं झालेलं ना, माझे आजोबा होते, माझे आजोबा म्हणजे आजारी होते आणि आजोबा म्हणजे ते पंजोबा पहिल्यांदाच झालेले आणि पहिल्यांदाच पंजोबा आमच्या घरातले पहिलंच बाळ, मग त्यांना बाळ, मग त्यांना असं वाटायचं की माझं बाळ माझ्याजवळच राहू दे, म्हणून ते बोलायचे इथंच ठेव माझ्या बाळाला, म्हणजे ते तोंडासमोर म्हणजे डोळ्यासमोरून जाऊनच द्यायचे नाही, बाळाला उचलूनच द्यायचे नाही, रडलं तरी पण तरी ते म्हणजे त्यांचा हट्ट असायचं इथंच राहू दे माझ्या बाळाला, इथंच राहू दे माझ्या बाळाला. मग ते कसं झालं ना, म्हणजे त्यांची हानी म्हणता येणार नाही, पण इन्फेक्शन झालं तिला. त्यानंतर तिला ताप आला, ताप आल्यानंतर त्यांना म्हणजे आम्ही डॉक्टर केले, पण डॉक्टर बोलले की हिला ॲडमिट करावं लागेल. मग ॲडमिट आम्ही केलं ना, आम्ही पहिल्यांदा माझ्या मिस्टरांनी पुण्याला आले, 2 तासात त्यांनी गाडी आणली.
पुण्यावरून मुंबईला आणि आम्ही इथं डोंबिवलीमध्ये आम्ही ॲडमिट केलं. तर ॲडमिट केल्यानंतर ती 4 दिवस ॲडमिट होती. 4 दिवस ॲडमिट झाल्यानंतर तिचा ताप आणि तिचा आहे ना तापच उतरत नव्हता. तर ताप नाही उतरला. मग त्या आम्ही त्यांनी रात्री सांगितलं आम्हाला 9 वाजता. डॉक्टर म्हणजे प्रायव्हेटच होतं ते. प्रायव्हेटमध्ये त्यांना जेवढी फी घ्यायची ना तेवढी त्यांनी घेतली फी. प्रायव्हेट असूनसुद्धा त्यांनी सांगितलं की रात्री 8 वाजता तुम्ही इथून हलवा, आमच्याकडून काही होणार नाही, तुम्ही जर हलवलं नाही तर बाळ वाचू शकत नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. आणि लिहून पण दिलं होतं की ह्याला बाळाला श्वास घ्यायचा प्रॉब्लेम होतो. नंतर आम्ही गेलो जे जे ते वाडिया वगैरे आहेत ना तिकडं सगळीकडे फिरलो फिरलो फिरलो, सगळीकडे अख्खे सायन वगैरे सायन ते सगळे हॉस्पिटल आम्ही पालथे घातले, कुठंच घ्यायला तयार नाही. आम्ही रात्रभर सगळेजणं आमची फॅमिली सगळेजणं आम्ही फिरत होतो रात्रभर. कुठल्याच डॉक्टर कुठलेच हे घ्यायला तयार नव्हतं तिला, कारण तिचं वजन पण कमी होतं ना, 1 किलो 800 ग्रॅम होतं. एक मिनिट, माझं बाळ उठले. चला तर मग नंतर मी तुम्हाला सविस्तरपणे सांगते, कारण माझं आता बाळ उठलेलं आहे, त्याला मी भरवते. माझी मुलं पण येतील आता शाळेतून, आणि आता त्यांना शाळेतून आलं की त्यांना जेवण वगैरे चारते जरा, आणि माझ्या बाळाला पण चारते. ते माझ्याकडे बघते मम्मा काय करते. आणि मी आता त्यांना पटपट आवरते, त्यांना ट्युशनला पण जायचं आहे आणि 7:30 ट्युशन असतो. तर प्रयत्न करेल रेग्युलर व्हिडिओ काढायचा आणि ह्याचा थोडंसं माहिती तुम्हाला मी नंतर पण सांगेल. चला तर मग बाय बाय.